महाविद्यालय या दोन्ही महाविद्यालय मिळून मेन्स व वुमेन आंतर महाविद्यालय खो खो स्पर्धा 2024-25 या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचं आयोजन 23, 24, 25 सप्टेंबर या तिन्ही दिवसात होऊन घातलेल्या आंतरमहाविद्यालय खो खो स्पर्धेत एकूण 19 टीमनी मुलांचा सहभाग घेतला होता. त्यापैकी 10 मुलींच्या टीमही सहभागी झाल्या होत्या. या सर्व संघांच्या खो खो स्पर्धेचं आयोजन उत्तमरित्या पार पडले. आज दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी आपण समारोपीय समारंभाकडे तसेच पारितोषिक वितरण समारंभाकडे वाटचाल करत आहोत. तर या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने जमलेल्या मान्यवरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी.
नाही बेटा, नाही बाजूला आहे थोडीशी.
प्रतिमा पूजनानंतर लगेचच आपण छोट्या गाणी स्वागत समारंभाकडे वळत आहोत. मॅडम यांच्या स्वागतासाठी मी प्रीती शिंदे मॅडम यांना आमंत्रित करतो. आरी काकड सरांना आमंत्रित करतो. यांच्या स्वागतासाठी मी आरी काकड सरांना आमंत्रित करतो.
आयोजित केली. त्या आयोजनाला यश प्राप्त होतं ते फक्त योग्य निर्णयाने आणि ते निर्णय देण्यासाठी या ठिकाणी आपण रेफरी कमिटी आहेत, श्री गणेश पेरे सर व त्यांची टीम. या सर्व गणेश पेरे सर व यांच्या टीमना मी या ठिकाणी समोर आमंत्रित करतो व दोन्ही कॉलेजचे जिमखाना इन्चार्ज श्री डॉक्टर प्रितेश तायडे सर व श्री SP Kakade sir यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. श्री गणेश पेरे सर. Shekhar sir. Manasvi Vivekananda कृषी महाविद्यालय व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांच्या माहितीसाठी सेमीफायनल, फर्स्ट सेमीफायनल बॉईजपैकी SVGI college of horticulture Jalgaon Jamod और college of engineering and agriculture technology Akola यामध्ये झाली. Second semifinal college of agriculture Mul versus college of agriculture Umarkhed या दोन्ही सेमीफायनलपैकी फायनलमध्ये पोहोचलेल्या टीम आहेत SVGI college of horticulture Jalgaon Jamod व कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मूल. आता या ठिकाणी आपण ज्या मुख्य उद्देशाने जमलो आहेत त्याकडे आपण वळूया, तो म्हणजे प्राईज डिस्ट्रीब्युशन. प्रत्येक खेळाडूचं लक्ष असतं ते फक्त पारितोषिकासाठी, पारितोषिक वितरणाचा समारंभ कधी येतो. या SVGI college of horticulture Jalgaon Jamod और कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर मूल या दोन्ही संघांना संयुक्त विजेतेपद या ठिकाणी घोषित करण्यात येत आहे. तरी मी या दोन्ही संघांच्या खेळाडू व संघ व्यवस्थापकांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. SVG माननीय श्री अशोक भाऊ थोराते यांना मी विनंती करतो की त्यांनी टाळ्या वाजवून या टीमचं आपण प्रोत्साहन द्यावं.
खो खो जर घ्यायचा असेल तर तुम्ही खो खोचा खेळ त्यांनी या ठिकाणी प्रदर्शित केला.
हे बेटा समोर.
बस खाली बस, डीजे खाली बस.
बजाज ॲग्रिकल्चर कॉलेज वर्धा यापैकी बजाज ॲग्रिकल्चर कॉलेज वर्धा ही उपविजेता रनर टीम आहे. या टीमला मी यांच्या खेळाडूंना व्यासपीठावर बोलवतो, तसंच संघ व्यवस्थापकांनाही व्यासपीठावर बोलवतो. बजाज ॲग्रिकल्चर कॉलेज वर्धा यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उत्तम अशा खेळाचं त्यांनी या ठिकाणी प्रदर्शन दिलेलं आहे.
रिंकू सर.
यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं व त्यांच्या संघ व्यवस्थापकांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं व सन्माननीय doctor N J. Deshmukh madam, S.A. Deshmukh madam तसेच अशोक भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी यांना पारितोषिक देऊन सन्मानित करावं.
सर थोडे close.
Anand Niketan college of agriculture Warora यांच्या संघाने अतिशय उत्तम असा खो खोचा खेळ या ठिकाणी प्रदर्शित केला आहे. त्यानिमित्त त्यांचेही मी विवेकानंद आश्रम तसेच विवेकानंद
चला रेडी.
सर्व रनर विनर टीमचं आहे. त्यासाठी मी आभार प्रदर्शनासाठी पल्लवी वरपे या विद्यार्थिनीला या ठिकाणी आमंत्रित करतो.
नसतो तर त्यानंतर आपण नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही तर ती नव्या ॲग्रिकल्चर सेकंड इयरची विद्यार्थिनी. सर्वप्रथम मी युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, निष्काम कर्मयोगी परमपूज्य शुकदास महाराज श्री, महाराष्ट्राचे कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख व राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांना नमन करते. आदरणीय अध्यक्ष महोदय व व्यासपीठावरील विराजमान सन्माननीय प्रमुख अतिथी तसेच उपस्थित सर्व मान्यवर, विवेकानंद कृषी महाविद्यालय व विवेकानंद कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालयाचा शिक्षकवृंद, आजच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेची आणि कार्यक्रमाला सर्व गोष्टी आवश्यक वेळेवर अवेलेबल होतील की नाही याची दक्षता घेता आजचा कार्यक्रम पार पडलेला आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपण सर्व फुलांचे हार कशाला आभ तर नात्याला या दार कशाला नात्याला.
असो, आभार मानणाऱ्या विद्यार्थिनी होत्या. अध्यक्षाच्या वतीनं हा समारोपीय कार्यक्रम व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला. मी असं या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.